बहुजन विकास आघाडी बोलत नाही करुन दाखविते: सचिन जाधव. मुंबई अध्यक्ष कबरे यांनी केले भरभरून कौतुक. मुंबई, दहिसर विधानसभा उपाध्यक्ष सचिन जाधव यांचे कितीही कौतुक केले गेले तरीही ते कमीच आहे. म्हणून जाधव यांना विभागांतील जनता कार्यसम्राट, समाजसेवक असे म्हणतात. नागरिकांच्या हितासाठी सोय सुविधा उपलब्ध करून देण्यातसाठी छोटे मोठे कार्यक्रम, उपक्रम राबवून अनेक कार्यक्रम त्यांनी पार पडली आहे. संध्या दहिसर महामार्ग रावतपाडा उड्डाणपुलाखाली अंधार असल्याने नागरिकांना खूप त्रास होत होता व त्यांच्या तक्रारी स्थानिक नागरिकांनी व स्थानिक व्यापाऱ्यांनी केले होते. जाधव यांनी ह्या विषयाची गंभीर दखल घेत संबंधित विभागाचे अधिकारी यांना पत्रव्यवहार करत सतत पाठपुरावा करून अखेर रावतपाडा उड्डाणपुलाखाली जो अंधार होता त्या येता जाता ठिकाणी चार स्ट्रीट लाईट लावून घेतली व दिनांक शून्य तीन फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सात वा मुंबई अध्यक्ष प्रदीप कबरे यांच्या हस्ते स्ट्रीट लाईटचे स्विच दाबून उद्घाटन केले. या प्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक मुंबई अध्यक्ष ऋषिकेश कुलकर्णी, कार्यवाह तथा विधानसभा अध्यक्ष कमल सोनी, दहिसर विभाग अध्यक्ष सतीश पाटील मागाठाणे, विधानसभा अध्यक्ष अरुण मिश्रा, कांदिवली विधानसभा अध्यक्ष कुमार महात.
करतायत तेव्हा आपण त्यांना नगरपालिकेसाठी संधी देऊ शकतो किंवा नाही. हे सगळ्यांना माहिती आहे की बहुजन विकास आघाडीने कधीच जात पात धर्म बघितलेला नाही आहे. जो काम करतो त्याला संधी दिलीच जाते. अर्थात कोणाला निवडणुकीचं तिकीट द्यायचं त्याचे सर्व अधिकार लोकनेते माननीय हितेंद्र ठाकूर यांच्याकडे आहेत. पण शेवटी जी एक शिफारस असते त्या शिफारस करण्याचा जो अधिकार मला आहे त्या अधिकारात माझे जे जे कार्यकर्ते आहेत, ज्या इकडे सचिन जाधव काम करतात, त्याच्याबरोबरचे इतर सर्व आमचे कमल सोनीजी असतील, सुरेंद्र खानविलकरजी असतील, आज माझ्याबरोबर इकडे बहुजन विकास आघाडीचे आमचे सरचिटणीस कार्यवाह ऋषिकेश कुलकर्णीजी आहेत. तर आम्ही एक संगनमत करून आम्ही योग्य त्या माणसाचं नाव सुचवतो आणि त्यामुळे उद्या जर सचिनला तिकीट मिळालं तर कोणाला काही आश्चर्य वाटायला नको, त्यांनी त्यांच्या हिमतीवर ते मिळवावं. धन्यवाद.
आज गेल्या मी वर्षभर या स्ट्रीट लाईटसाठी वारंवार महानगरपालिका, अडाणी, प्रत्येक विभागाशी संलग्न असणाऱ्याशी मी भेट घेत गेलो. आज आमचं सार्थक झाल्यासारखं मला वाटतं मी जे कार्य करतो आहे त्याचं. आणि ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मोबदला म्हटलं तर आमचे सर्वेसर्वा मुंबईचे मुंबई अध्यक्ष कबरेसाहेब ह्यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्य झालेलं आहे, हे मी सर्व जनतेला सांगू इच्छितो. त्याच्यासोबत आमचे कुलकर्णी साहेब आहेत कार्यवाह, त्यांचाही ह्याच्यामध्ये मोलाचा हातभार आहे. मी कार्य करतच असतो आणि मी तुम्हाला हे ठासून सांगतो, पुढच्या वर्षभराच्या आत ह्याच जागी मी सिग्नलसुद्धा लावून दाखवीन, ह्याची मी तुम्हाला शाश्वती देतो.